रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजमध्ये अवैध शस्त्र विक्रीचा पर्दाफाश, दोन अटकेत, पाच देशी पिस्तूल व बारा जिवंत काडतुसे जप्त. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकाने मोठी कारवाई केली.
गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दत्तनगर कुपवाड येथील मलिक सलीम शेख वयवर्ष पंचवीस व त्याचा साथीदार प्रथमेश उर्फ पाठ्या पाटोळे वयवर्ष बावीस हे रमा उद्यान कॉलनी येथील ऑक्सिजन पार्क येथे अवैध शस्त्र विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून दोघांना पकडलं. त्यांच्या अंगझडतीत मलिक शेख याच्या पाठीवरील सॅकमध्ये पाच देशी बनावटीच्या गावठी पिस्तुलासह बारा जिवंत काडतुसे आढळली. विचारपूस केली असता त्यांनी ही शस्त्रे मध्य प्रदेशातील बडवाणी जिल्ह्यातील उमरटी गावातील राजेंद्र सिंग उर्फ शेलू सिंग टकराणा यांच्याकडून विकत आणल्याचे कबूल केलं. सदर शस्त्रे व काडतुसे पंचासमक्ष जप्त करून दोघांविरुद्ध मिरज शहर पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी मलिक शेख हा यापूर्वीही अशा प्रकारच्या दोन गुन्ह्यांमध्ये आरोपी असल्याचे समोर आलं. मुख्य आरोपी राजेंद्र सिंग टकराना हा सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या कारवाईमुळे अवैध शस्त्र विक्री करणाऱ्या टोळीवर पोलिसांनी मोठा आघात केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.